Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तालुक्याच्या वतीनं जे संसदेत वक्फ बिल पास केलेलं आहे, त्याच्या विरोधात आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. मला वाटतंय की हे वक्फ बिल किंवा हे वक्फ कायदा 1923 पासून आहे आणि त्यानंतर 1965 नंतर, त्यानंतर 1995ला त्यामध्ये सुधारणा करण्यात आली. हा walf board कशासाठी असतो? प्रत्येक देवस्थानच्या जसं इनामी जमीन असतात, तशाच ह्या इनामी जमीन मुस्लिम समाजानंच दान केलेल्या जमीन ह्या वक्फ बोर्डामध्ये आहे. त्या समाजाच्या कल्याणासाठी ह्या जमिनी आहेत. म्हणजे त्यात मस्जिदीची सुधारणा असेल, सर्व समाजाची सुधारणा असेल, असे हे कायदे त्यामध्ये आहेत. त्या कायद्यामध्ये आता त्यांनी बदल करून घेतलेला आहे. म्हणजे हे त्यांना ह्या जमिनी हडपायच्यात आणि मोठ्या उद्योगपतींच्या घशात घालायच्या. तुम्ही पाहताय, भारतामध्ये रेल्वेच्या जमिनी असतील, BSNLच्या जमिनी असतील, विमानतळाच्या जमिनी असतील, विमानतळ असतील, हे अदानी आणि अंबानींच्या घशात घालण्याचं काम केलेलं आहे. मोठी मोठी बंदरं हे अदानींच्या ताब्यात दिलेली आहे. त्यांना ह्या वक्फ बोर्डाच्या जमिनी, तुम्हाला वाटतंय की नाना फक्त आपल्या वक्फ बोर्डाच्या जमिनी किंवा मुस्लिमांच्या जमिनी नाही, आज देवस्थानच्या जमिनी, ख्रिश्चन समाजाच्या जमिनी सुद्धा त्यांचा डोळा आहे. आज या ठिकाणी तुळजापूर देवस्थानच्या 4500 एकरवर त्यांचा डोळा आहे. त्यांनी या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबवलेला आहे. 50% उत्पन्न त्या स्वतःला आणि त्या कंपनीला 50% उत्पन्न, असं त्यांचं भागीदारी पण झालेली आहे. ही चुकीची भागीदारी आहे. तेथील शेतकऱ्यांना, मला वाटतं की अमृतवाडीचे शेतकरी, त्या ठिकाणी बरेच मुस्लिम शेतकरी देवस्थानच्या जमिनीवर आहेत. ज्या काही मोकास इनाम आहे, खालसा केलेल्या जमीन आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, बहुजन समाजाचे शेतकरी काम करतात किंवा तिथं त्या शेती करतात. या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. मला वाटतंय की या वक्फ बोर्डाला आपण सर्व स्तरावर विरोध केला पाहिजे. आतापर्यंत कितीतरी कायदे लोकांच्या विरोधात ज्यावेळेस लोक विरोधात जातात त्यावेळेस मागं घेऊ शकतात. त्यामुळं आपण बघितलंय हरियाणा पंजाबमध्ये शेतकऱ्यांवर किती अन्याय केला त्यांनी. ती तीन काळे कायदे जे केले होते शेतकऱ्यांवर, ते त्यांच्या शेतकऱ्यांचा विरोध बघून ते मागं सुद्धा घेतले गेले. तसाच आपला विरोध हा हे बिल जे वापस घेण्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. या देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी सभागृहामध्ये 2 दिवस सभागृह चाललं, त्यामध्ये आवाज उठवला. मल्लिकार्जुन खरगे साहेब राष्ट्रीय पक्ष काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते, आणि त्यानंतर आपले राज्यसभेचे महाराष्ट्रातून गेलेले इम्रान प्रतापगडी त्यांनी फार मोठं चांगलं भाषण या ठिकाणी वक्फ बोर्डावर आणि या वक्फ जमिनीवर केलेलं आहे. हजारो एकर जमीन, लाखो एकर म्हणजे 9 लक्ष एकर जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. आणि त्या त्या संपूर्ण देशामधल्या 30-35 कोटी मुस्लिमांना जगवण्याचं काम हे वक्फ बोर्ड करत असतं. किंवा त्या समाजाचं उन्नती असेल, त्याचं शिक्षण असेल, त्यांचं धार्मिक भावना असतील, ते जपण्याचं काम हे वक्फ बोर्ड करत आहे. आणि जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही पण या ठिकाणी आपल्या या विरोधात तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी जमलेलो आहोत. आज नाना या ठिकाणी हे मोदी आणि शहा आज दलित समाजाला जवळ करतात म्हणतात, एकीकडून आम्ही एवढं दिलं म्हणतात आणि एकीकडे आंबेडकरांचा अपमान करतात. हे तुम्ही आम्ही जाणलं पाहिजे. आज काय म्हणाले संसदेत मागच्या वेळेस, आंबेडकर आंबेडकर काय करता तुम्ही? एखाद्या
सब वक्फ बिल कायदा रद्द झालाच पाहिजे. वक्फ बिल कायदा, वक्फ बिल कायदा, हम सब, हम सब. आज या ठिकाणी तुळजापूर कुल जमाते तंजीम आयोजित वक्फ सुधारणा विधेयक 2025 धरणे आंदोलन आयोजित केले आहे. या धरणे आंदोलनात तुळजापूर शहरातील नागरिक व अल्पसंख्याक समाजातील नागरिक उपस्थित आहेत. आमच्या सर्वांची मागणी आहे, 2025 वक्फ सुधारणा विधेयक जो लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर झाला आणि घाई गडबडीने माननीय राष्ट्रपती यांची स्वाक्षरी झाली, हा कायदा त्वरित रद्द व्हावा. मुस्लिम समाजाचे हित ह्या ह्या गोष्टीतच आहे. वक्फची प्रॉपर्टी ही कुण्या समाजाची नसून ही प्रॉपर्टी अल्लाची आहे. अल्लाला दान केलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीवर मुस्लिम समाजाचाच अधिकार आहे. या अधिकारावर शासनाने गदा आणू नये, ह्यामध्ये हस्तक्षेप करू नये. या मागणीसाठी मुस्लिम समाजातील व तुळजापूर शहरातील नागरिक येथे उपस्थित आहेत. आज या भाजप सरकारमध्ये ह्या शासनाने तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो, 2014 पासून ते 2024 पर्यंत या 15 वर्षात भैया 825 खासदार यांचे निवडून आलेले आहेत. देशात 825 खासदार यांचे निवडून आलेले आहेत आणि ह्या 825 खासदारमध्ये एकही मुस्लिमचा
जो भारत सरकारनं किंवा अमित शहा, मोदी या दोघांनी, या हुकुमशहाने मिळून जे काय या भारत देशामध्ये जे हाहाकार माजविलेला आहे, या दोघांचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वक्फ बोर्ड ही जमीन पूर्णपणे मुस्लिम समाजाची जमीन असून ही जमिनीची जी प्रक्रिया आहे किंवा ह्या जमिनीचा इतिहास आहे, हा इतिहास पूर्णपणे हजारो वर्षापासून ह्या मुस्लिम समाजाच्या ताब्यामध्ये आहे. परंतु इथं काय जातीवादी लोकांच्या मनामध्ये एक विष कालवलं जातं आणि त्यांच्या या कार्यकर्तृत्वामधून मुस्लिम समाजाला त्रास देण्याचं काम, त्यांना इथं हीन लेखण्याचं काम किंवा त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. या RSSच्या पिलावळीचं हे सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून हा जो लढा आहे वक्फ बोर्डाचा, हा कायदा कसा वापस करता येईल, परत घेता येईल, यासाठी पूर्ण भारतभर आंदोलन केलं पाहिजे. आणि आपण सर्वांनी मिळून या वक्फ बोर्डाचा जो कायदा तयार केलेला आहे, हा कायदा कसा रद्द करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, सगळे पक्ष असतील, कुठल्याही पक्ष असतील, त्या पक्षांनी एकत्रित येऊन पूर्णपणे तीव्र आंदोलन केलं पाहिजे आणि तीव्र विरोध करून हा कायदा कसा रद्द करता येईल हे बघितलं पाहिजे. कारण का आज बिहारला एक आंदोलन चालू आहे जो
सिलसिले में जमा हुए हैं. 2014 से लेकर 2024 तक हमारे मुल्क के अंदर जो हुकूमत इख्तिदार पर बैठी हुई है, उस वक्त से लेके आज तक जो है इन्होंने हमेशा ऐसे कानून बनाए हैं कि जिसकी वजह से लोगों को रोड पर निकलकर आंदोलन करना पड़ता है. जैसे किसान बिल का मामला पिछले पिछले दिनों में हुआ और इसी तरीके से और भी बहुत सारे ऐसे मामले हुए कि लोग जो है रोड पर उतर कर आंदोलन करते हैं, एहतजाज करते हैं. एक हुकूमत के ऊपर बैठने वाला और हुकूमत को चलाने वाले जो लोग होते हैं, वो ऐसे होने चाहिए कि किसी को रोड पर आने की ज़रूरत ना हो, किसी समाज को उनसे तकलीफ़ ना हो, किसी भी समाज को उनकी वजह से जो है दुश्वारी और मुसीबत का जो है सामना करना न पड़े. मगर 2014 से ये एक ऐसा मामला शुरू हो गया कि मैं समझता हूँ हमारी हिंदुस्तान की जो वज़ीर आज़म की कुर्सी है या जो है हमारे जो हिंदुस्तान का जो मामला है, वो आज तक ऐसा नहीं था जो 2014 से आज तक होता आ रहा है.
हेतुपुरस्पर
मुस्लिम समाजावर अन्याय करत आहे असे सर्वच, फक्त मुस्लिमांचीच नाही तर सर्वांचीच भावना आहे. केंद्र शासन वाढती बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार, शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्व बाबींवर त्यांनी लक्ष केंद्रित करायच्या ऐवजी या सर्व जनतेचं ह्या गोष्टींकडे लक्ष विचलित करायचं काम, जाती धर्मामध्ये भांडण लावायचं काम केंद्र शासन करत आहे. केंद्र शासनाला एकच विनंती की हे असले जे उद्योग करत आलात ते बंद करून समाजासाठी सर्व धर्मसमभाव हा हेतू ठेवून सर्व घटकांना न्याय द्यायचं काम करावं, तरुणांच्या हाताला रोजगार द्यावा.
कायदा रद्द. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. वक्फ बिल कायदा. हम सब, हम सब. इनकलाब, इनकलाब. मोदी सरकार, मोदी सरकार. वक्फ बिल कायदा, वक्फ बिल कायदा. मोदी सरकार. हम सब, हम सब. राहावा अशा अनेक प्रश्नापासून लांब राहावे. जनतेला जे प्रश्न भेडसावत आहेत ते प्रश्नापासून जनता लांब राहावी, वंचित राहावी आणि कुठंतरी असा एक मुद्दा उपस्थित करायचा लोकसभेमध्ये, जेणेकरून वर्षभर 6 महिने त्याच विषयावर चर्चा व्हावी, असे अनेक प्रश्न आहेत. पण आता इथं मान्यवर आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते येथे उपस्थित आहेत, त्यांनाही हे मनोगत आपले व्यक्त करायचे आहे. मुस्लिम समाज तेव्हा पण शांत होता, मुस्लिम समाज आज पण शांत आहे. आम्ही शांतता पसंत करतो, देशात अमन पसंत करतो, देशात भाईचारा राहावा यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. पुढेही आमचे प्रयत्न असेच कायम चालू राहतील. हा कायदा आम्ही सर्वांची चिंतेत आहेत की वक्फची संपत्ती जी दर्ग्यासाठी, खानखासाठी, मस्जिदसाठी एक समुदाय म्हणून, एक समाज म्हणून चंदा गोळा करून जमीन विकत घेतली जाते आणि ती जमीन वक्फ केली जाते, आज त्याच्यावर सुद्धा हा गदा आणण्याचा यांचा हेतू आहे. आपण बघताय, जर एखादी समाजाची
आज जो है यहाँ पे हम जो जमा है, वक्फ बिल कायदा को रद्द करने के लाइन से वक्फ संशोधन बिल जो बनाया गया है।
समाज के साथ भी कोई ज़्यादती का मामला नहीं है। अगर हुकूमत इस तरह के फैसले लेती है तो हमारा मामला ये होगा कि हम कहेंगे कि वाक़ियतन ये जो है हुक्मरान जो है इस कुर्सी के लायक हैं, इस मनसब के लायक हैं और इस मनसब के ऊपर इनको होना चाहिए। और अगर इस तरह नहीं सोचते हैं तो हम ये समझेंगे कि ऐसे नाअहल लोगों को कुर्सी पर नहीं बैठना चाहिए, ओहदे पर नहीं बैठना चाहिए।
वक्फ बिल मागे, वक्फ बिल मागे.
यापुढील वक्फ बिल धरणे. एकीकडे मोदी सौगात द्यायची आणि एकीकडे मुस्लिम समाजाची जमीन मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या खिशात घालायची. 2014पासून ते 2024पर्यंत या देशात भाजप सरकारचे 825 खासदार निवडून आले. या खासदारामध्ये एकही खासदार मुस्लिम समाजाचा नव्हता. या खासदारामध्ये एकही मुख्य मंत्री हा मुस्लिम समाजाचा नव्हता. त्यांनी पहिल्या आपल्या विचारात बदल करावा आणि परत वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये बदल करावा. सुधारणा आपल्या विचारात करावी, नंतर मुस्लिम समाजाचे हित जोपासावे.
गोरगरीब मुस्लिमांचा याच्यामुळे फायदा होणार असं सरकारचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
गोरगरीब जनतेचा फायदा आणि भाजप सरकार हे कुठं तर हास्यास्पद वाटतंय. त्याने मुस्लिम समाजाचा विचार सोडून इतर समाजाचा सुद्धा विचार करावा. मुस्लिम समाज आणि मुस्लिम वक्फ बोर्ड यासाठी सक्षम आहे.
आज वक्फ बोर्ड विरोधात जे आंदोलन झाले त्याच्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? बिलावर.
वक्फ सुधारणा कायदा देशातील संसदेने लोकसभा आणि राज्यसभा याच्यामध्ये पास करून त्याचा अध्यादेशसुद्धा निघालेला आहे. हा जो वक्फ कायदा आहे, हा ह्या देशातील राहणाऱ्या 30-35 कोटी मुस्लिम समाजाच्या विरुद्धच आहे. मुस्लिम समाजामध्ये या कायद्याला मान्यता नाही, म्हणूनच काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या कायद्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. एक शांततेच्या मार्गाने आम्ही आज पूर्ण जिल्ह्यामध्ये शुक्रवारी पूर्ण जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक तालुक्यामध्ये धरणे आंदोलन घेऊन या कायद्याला आम्ही विरोध करीत आहोत. आणि हा कायदा जो आहे तो सरासर घटनेच्या कलम 14, 15, 25, 26 व 29 या आम्हाला घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारावरच ह्या कायद्यामुळे गदा येत आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही या कायद्याला आमच्या जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनीसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जवळजवळ 15 याचिका दाखल करून या कायद्याला चॅलेंज केलेलं आहे. आणि येत्या 6-7 दिवसात त्याला सुप्रीम कोर्टामध्ये सर्क्युलेशन मिळून या कायद्याच्या जी प्रोव्हिजन्स आहेत त्याची धज्जी उडवली जाईल व आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टामध्येच आम्हाला याबद्दल पूर्ण न्याय मिळेल. जर आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून या कायद्याला विरोध करून हा कायदा परत घेण्यासाठी आमची लढाई ही शेवटपर्यंत चालू राहील असा निर्धार सर्व आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्ही ठरवलेला आहे आणि हा लढा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.